हां सर, बोला. तुम तुम्ही मुंबईहून आले का?
हो.
हां, कशा संदर्भात आले सर?
हां, मी श्रीपती ढोले.
हं.
आम्ही मुंबईहून आलो.
हं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं जे सिद्धार्थ कॉलेज आहे, या सिद्धार्थ कॉलेजमध्ये डिप्लोमा डिप्लोमा इन पाली नावाचा कोर्स त्या ठिकाणी सुरू केलेला आहे.
सर सर या.
तिथून आम्ही आमचे प्राध्यापक आदरणीय विजय मोहिते सर आणि आदरणीय विनोद भेले सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिरश्मी लेण्यांना भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथे आल्याच्या नंतर आम्ही पहिल्यांदा जे मुख्य लेणी आहे, ज्या ठिकाणी चैत्य आहे, त्या चैत्याला आम्ही भेट दिलेली आहे. तिथे आम्हाला सरांनी म्हणजे जोकुळकर सरांनी आम्हाला सविस्तर माहिती सांगितली. शिवाय भेले सरांनी सुद्धा आम्हाला या लेणीच्या या चैत्याच्या विषयी माहिती सांगितली. आणि आता पुढच्या लेण्यांना भेट देण्यासाठी आम्ही पुढे जात आहोत. तेव्हा आम्ही सिद्धार्थ कॉलेजचे विद्यार्थी आहोत आणि विशेष म्हणजे आम्ही जे विद्यार्थी आहोत याच्यामध्ये बहुतेक सेवानिवृत्त अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यानंतर रेग्युलर शिकणारे विद्यार्थी आहेत, विद्वान लोक आहेत. मुद्दाम जाणीवपूर्वक आम्ही या ठिकाणी या लेण्यांचा अभ्यास करण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्हाला सविस्तर माहिती मिळते आहे.
सर, आपण अ, पाली भाषा जर अध्ययन करतात तर ह्या लेण्यांमधून तुम्हाला आता काय प्रेरणा मिळेल, त्याच्याबद्दल काय तुम्ही हे कराल?
नाही, आता तर आम्हाला या ठिकाणी इथे पाहिल्याच्या नंतर पहिल्या चैत्यामध्ये त्या खांबावरती काहीतरी लिहिलेलं आम्हाला ते कळलं नाही, परंतु आम्हाला आमच्या सरांनी, मोहिते सरांनी, भेले सरांनी धम्मलिपीच्या विषयी आम्हाला माहिती सांगितली आहे. या लेण्यांच्या मध्ये आम्ही जेव्हा आता धम्मलिपीचा बारकाईनं अभ्यास करू त्या आणि तो, तो अभ्यास करण्याची सुद्धा आम्हाला प्रेरणा मिळणार. आणि मग बुद्धाची मूळ शिकवण काय आहे, बुद्धाची मूळ वचनं काय आहेत, आपण परभारे एकमेकाच्या तोंडून ऐकणं वेगळं आणि मुळात पाली भाषेमध्ये धम्मलिपीमध्ये लिहिलेले बुद्धाचे संदेश आहेत त्याचा अभ्यास करण्याची आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल आणि तो संदेश आम्ही इतरांना देऊ.
धन्यवाद सर.